शेतकऱ्यांसाठी मोठी बातमी, आता या व्यक्तींना घेता येणार नाही pm किसान योजनेचा लाभ. pm किसान सन्मान निधी योजनेसाठी नवीन नियमावली लागू केली आहे. यानुसार एकाच कुटुंबातील पती पत्नी, मुलगा आणि मुलगी यापैकी केवळ एकालाच या योजनेचा लाभ घेता येणार आहे. अर्ज करताना आता पती पत्नी आणि मुलांचे आधार कार्ड जोडणे बंधनकारक करण्यात आले आहे. तसेच वारसा हक्काव्यतिरिक्त ज्या शेतकऱ्यांनी दोन हजार एकोणीस पूर्वी जमीन खरेदी केली आहे आणि ते डॉक्टर, इंजिनियर, आयकर भरणारे, पेन्शनधारकांना यापुढे या योजनेचा लाभ मिळणार नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दोन हजार अठरा साली सुरू केलेल्या या योजनेचा उद्देश शेतकऱ्यांना आर्थिक आधार देण्याचा आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वर्षाला सहा हजार रुपये दिले जातात. योजनेच्या सुरुवातीलाच एका कुटुंबातील अनेक सदस्यांनी त्यांच्या नावावर असलेल्या जमिनीसाठी वेगवेगळे अर्ज केले होते. ही बाब लक्षात घेऊनच आता सरकारने अटी कडक केलेल्या आहेत. तर एका कुटुंबातील एकाच व्यक्तीला pm किसान योजनेचा लाभ मिळणार आहे. तसेच जे डॉक्टर, इंजिनियर, आयकर भरणारे आणि पेन्शनधारक आहेत त्यांना या योजनेचा आता लाभ घेता येणार नाही. सरकारने नवीन नियमावली जाहीर केली आहे.